पंच्याऐंशी प्लस वयोवृद्ध व दिव्यांग मतदारांनी केले घरून पोस्टल मतदान. कमलकिशोर जोगदंडे. आज भोकरदन येथे Jalna loksabha मतदारसंघात निवडणूक आयोगाने ठरविल्याप्रमाणे भाग नंबर एकशे शहाऐंशी मधील दिव्यांग आशुतोष अनिल जाधव आणि वैष्णवी अनिल जाधव या दोन सख्या बहीण भावांनी पहिल्यांदाच सकाळी नऊ वाजता पोस्टल मतदान करून आपला मतदानाचा हक्क बजावला. भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघात दिव्यांग मतदार सव्वीस असून पंच्याऐंशी प्लस वयोवृद्ध हे दोनशे पंचावन्न असे एकूण तीनशे एक्कावन्न मतदान असून आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस ते सात मे दोन हजार चोवीस असे दोन दिवस प्रत्येक मतदाराच्या घरी मतदान केंद्राध्यक्ष व सर्व टीम जाऊन पोस्टल मतदान करून घेणार आहेत. त्याप्रमाणे आज भाग नंबर एकशे शहाऐंशी मध्ये सकाळी आठ वाजता मतदान केंद्राध्यक्ष बी ए दळवी, सहाय्यक महेंद्र साबळे, निरीक्षक प्रशांत कांबळे, बी एल ओ जी व्ही शर्मा, सहाय्यक रामेश्वर शर्मा, पोलीस कर्मचारी एल व्ही चौधरी, व्हिडिओग्राफर भगवान जांभळे यांनी देशमुख गल्ली मधील आशुतोष अनिल जाधव आणि वैष्णवी अनिल जाधव यांचे घरी जाऊन पोस्टल मतदान करून घेतले. त्याबद्दल या मतदारांनी निवडणूक आयोगाच्या नियोजनबद्ध कार्यक्रमामुळे आज आम्ही दोघांनाही रिपीट त्याबद्दल या मतदारांनी निवडणूक आयोगाच्या नियोजनबद्ध कार्यक्रमामुळे आज आम्हा दोघांनाही आमचा अधिकार आम्हाला प्राप्त करून दिला, त्याबद्दल त्यांनी निवडणूक आयोगाचे आभार मानले.